नाही काळ वेळ गळा लागेल. श्री क्षेत्र जुलुनी मठ आज याच ठिकाणी इंजगिरी संप्रदायाचे महान संत माधवानंद प्रभू रायचंद्र प्रभू यांचा पुण्यतिथी सुख सोहळा याच ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्या सोहळ्यासाठी जमलेले माझे माता पिता बंधू भगिनी आणि सर्व संत महंत अच्युत अनंत या सर्वांनी अभिवादन करून मी माझ्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहे. आवडीन भावे हरिनाम घेशील तुझी चिंता तेशी सर्व आहे. मग आवड असल्याशिवाय सवड गावत नाही आणि सवड गावल्याशिवाय निवड होत नाही. म्हणून हा निवडीचा कार्यक्रम आहे. पुण्यतिथ्या कोणाच्या बी होत नाही. एक तर भाग्यवंत नाहीतर संत. ह्या दोन संताशिवाय आणि भाग्यवंताशिवाय पुण्यतिथ्या घडू शकत नाही. म्हणून कुठंतरी तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा सापडला म्हणून तो ठेवा. म्हणून गटागटाचे रूप आगळीन प्रत्येकाचे दैव वेगळे. सगळी गाडगी तुफाला जातील गो. लाखोत कुठंतरी एखादं गाडगं तुफाला जाणार नाही. आणखीन अनेक गाडगे अनेक मार्गाने चाललेले आहेत, की त्याचा बी दोष नाही. ठेविले अनंते तैसेची राहावीन चित्ती असू द्यावे समाधान. म्हणून समाधान प्राप्त करण्यासाठी आज सेवेसाठी निवडलेला अभंग देवनिवासी संत शिरोमणी वैराग्याची मूर्ती असणारे, एवढंच नव्हे तर ज्यांनी वारकरी संप्रदायाचा कळस केला असे देहूचे सुप्रसिद्ध संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज सेवेसाठी निवडलाय. सद्गुरु वाचूनी सापडिना सोय अंधारावे ते पाय द्या दे. म्हणून गुरुशिवाय मार्ग गावत नाही. म्हणून गुरु केला पाहिजे. गुरुशिवाय ज्ञान भेटते का हो? हा, म्हणून नामदेवाला सुद्धा अहंकार आला आणि नामदेवाला सुद्धा गुरु करायला लागला. मग तुमचं आमचं कुठं आहे हो? हा, पण आम्ही गुरु केला, पण त्याच्यावर आमचा विश्वासच नाही. मग आमचं बाबा सांगते, हितलंय चांगला तिथलंय चांगला, ये माझ्या फाडाव घाल माझी माल, मी होतो गुरु तू शिष्य. असं गुरु किती ना असं शिष्य किती, पालत्या घड्यावर किती पाणी वाटल्यानंतर घडा भरेल हो. हा, म्हणून घडा सरळा ठेवा, त्या सद्गुरूच्या शब्दावर विश्वास ठेवा. तुमचा आमचा घडा भरल्याशिवाय राहत नाही, पण घडा सरळा ठेवा. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितले, काय सांगितलं? सद्गुरु वाचून सापडे ना सोय, अंधारावे ते पाया द्यावी. मग कुठलं पाय धरल्यानंतर आपलं हेच होणार आहे. आ पाय तुझे गुरुराय माझी देवपूजा देवपूजा, पाय तुझे गुरुराय माझी देवपूजा देवपूजा, पाय तुझे गुरुराय माझी देवपूजा देवपूजा, पाय तुझे गुरुराय माझी देवपूजा देवपूजा. गुरुचरणाचा बिंदू तोच माझा कृपा सिंधू, पाय तुझे गुरुराय माझी देवपूजा देवपूजा.